नमस्कार मित्रांनो, मी एक बंपर वाढ दर्शक बातमी स्पष्ट करत आहे. अनेक लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ, यामध्ये रेकॉर्ड तोड वाढ. या संदर्भामध्ये Big Breaking News, अनेक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अनेक लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ. या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ, महागाई भत्ता 50% होताच या भत्त्यामध्ये रेकॉर्ड तोड वाढ. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ही बातमी सविस्तर पाहूया. त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली होती आणि यानंतर महागाई भत्ता हा 50% पर्यंत वाढवला गेला, ज्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार देखील चांगलाच वाढलेला आहे. तुमच्या कुटुंबातील कोणतीही जर व्यक्ती केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असेल तर आता तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. अलीकडे सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ केल्यामुळे DA 50% पर्यंत वाढवला आहे. त्यामुळे आता पगारात चांगलीच वाढ होऊन एक कर्मचाऱ्यांसाठी मिळालेली मोठी भेट आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे आता विविध वेतनवाढीतही बंपर वाढ दिसून येत आहे. यामध्ये आता महागाई भत्ता, मुलाचा शिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदानाचा समावेशही करण्यात आला आहे. यासोबत सेवानिवृत्ती ग्रॅज्युएटी आणि डेड ग्रॅज्युएटी यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात 1 ते 1,30,000 रुपयापर्यंत वाढ आहे आणि याचा फायदा लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ दिसून येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ करण्यासोबतच सेवानिवृत्ती आणि उपदानाची मृत्यू उपदानाची मर्यादा ही आता 25% वाढवण्यात आली आहे.
1 जानेवारी 2024 पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची मर्यादा सध्या 20 लाखावरून 25 लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सोबत आता खाजगी कर्मचाऱ्यांनाही या ग्रॅज्युएटीचा फायदा मिळणार आहे आणि फायदा होणार आहे. याशिवाय कोणत्याही कंपनीत कर्मचाऱ्याने 5 वर्षे सतत काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटीचा लाभ दिला जाणार आहे. ही शासकीय आणि निमशासकीय सर्व तसेच उपक्रमातील सर्व सार्वजनिक उपक्रमातील सर्व कर्मचाऱ्यांना वाढ लागू आहे, ग्रॅज्युएटीचा फायदा होणार आहे. महागाई भत्ता 50% झाल्यामुळे जानेवारी 24 पासून मुलांचा शैक्षणिक डीए आणि वसतिगृह अनुदानाची मर्यादा सुद्धा 25% वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या मुलांना शिक्षण भत्त्याची प्रतिकृती रक्कम 2812 रुपये प्रतिमाह मिळणार आहे, तर वसतिगृहासाठी 8437 रुपये प्रति महिना अनुदान मिळणार आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या अपंग मुलांच्या शिक्षणासाठी डीए सामान्य दरापेक्षा आता दुप्पट असणार आहे. म्हणजेच तो दर आता प्रतिमाह 5625 रुपये प्रतिमाह मिळणार आहे आणि प्रति महिना अनुदान मिळणार आहे. 1 जानेवारी 2024 पासून अपंग कर्मचाऱ्यांच्या बाबत प्रभावीपणे ही माहिती लागू करण्यात आली आहे. आपल्यासाठी प्रभावीपणे नवनवीन व्हिडिओ Active Education युट्यूब चॅनलवर प्रत्येक दिवशी नवे अपडेट आपल्या माहितीसाठी व योग्य कार्यवाहीसाठी प्राप्त करून देत आहे. नवनवीन व्हिडिओ प्राप्त करण्यासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशनला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस रविवार आनंदाचा आणि सुखाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देत आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.